कोणाकडे गेला होता?
सांग, कोणाकडे गेला आता?
कसा बारीक झाला का जास्ती?
हो, उपवास सोडायचा आहे कारण आमच्याकडे दोघंही वेळचा उपवास असतो. मला मावशीने कधी किचनमध्ये येऊ देत नाही ती बाई. सो गाईज, आम्ही आता बसलोय बसमध्ये. ही शेवटी एमपीची बस आहे.
कुठे आला तू?
आप्पा आले आम्हाला घ्यायला आणि आम्ही आता चाललोय. झोपलो होतो आम्ही भुसावळ पासून. शंभू, पसारा काढला का? हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल आणि ही आहे आपली दीदी. जर्नी विथ वेदंकूरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. काल वटपौर्णिमा विशेष व्हिडिओ होता तुम्ही. आज मात्र उपवास सोडायचा आहे कारण आमच्याकडे दोघंही वेळचा उपवास असतो, म्हणजे मावशीचा आणि माझा. काल दोघही वेळचा उपवास होता. दीदीबाई आली आमची शाळेत जाऊन आणि आता पपई खाण्याचं काम चालू आहे. शंभूराजांनी एक नवीनच शिकून घेतलंय. सकाळी ती दीदी शाळेत जाते तेव्हा 7:30 8ला उठायचं आणि आत्ता 10:30 11ला झोपायचं. त्यामुळे हे बघा, रूममध्ये तो झोपलेला आहे. तर आज आहे आमच्याकडे मस्त भरलेल्या शिमला मिरचीची भाजी. मावशीचं चाललं इथे पपई चिरून आम्हाला देणं. शिरा केला आहे नैवेद्याला आणि वरण भात आहे. दीदी, तुला शिमला मिरचीची भाजी का नको?
नाही आवडत.
मी करून खाऊ घालते ना तुला चांगली. आज काहीतरी वेगळी टेस्ट घेऊन तर बघ.
ट्राय करून बघते.
मग ट्राय कर. बटाटा बटाटा. सो गाईज, सगळ्यात आधी आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. आजचं जे आहे ना शिमला मिरच्या काकांनी खूप सुंदर आणल्या त्या बारीक. आणि मोबाईलमध्ये ना कोणीतरी रडण्याचा बाळाचा आवाज आला. मावशी म्हणे, शंभू भैया उठ गए तुम्हारे, बघो बघो. मी व्हिडिओ बंद केला आणि पटकन पळून पाहून आले. तर म्हटलं आपले शंभू भैया नव्हते. आणि काकाने इतक्या छान असा अगदी छोटू छोटू आणला होता शिमला मिरच्या. आज आमच्याकडे आंबा रस पण होणार आहे आणि आज आमच्याकडे शिरा पण आहे. बेसन छान भाजून झालेलं आहे आणि आपण कारल्याची भाजी करतो की नाही, बाकी सगळं स्टफिंग तसंच टाकायचं आहे. शेंगदाण्याचा कूट, चिंचेचा कोळ वगैरे सगळं टाकते आता. सगळे मसाले आणि सगळं टाकून झालं आहे. यात आता मला टाकायचं आहे चिंचेचा कोळ. आंबट म्हणून चिंचेचा कोळ टाकते किंवा तुम्ही लिंबू रस टाकला तरी चालेल, लिंबाचं लोणचं असतं त्याचा खार टाकलं तरी चालेल. गूळ आहे, गूळ किसून टाकते. तर हे बघा, सगळं जे याच्यात मी टाकून घेतलं होतं, तिखट, मीठ, हळद, बेसन आणि हे स्टफिंगसाठी जे करायचं तर मी तुम्हाला म्हटलं ना, सगळं टाकून घेतलं. गूळ टाकला आहे, तुम्ही गुळाच्या ऐवजी ना साखर टाकली थोडीशी चालते. जे आपल्याला आवडतं काहीतरी गोड थोडंसं टाकावं, म्हणजे आता आमची दीदी नाही म्हणते, दीदीला खाऊ घालायची जबरदस्ती. खाऊन तर बघ, खाऊन तर बघ म्हणून दीदीला खाऊ घालायची आज. आणि खरं सांगायचं तर मावशीकडे येऊन मला आज 8 दिवस होतील. मग मागच्या शनिवारी आली होती मी. त्यानंतर त्यात पहिल्यांदा मी बनवते आहे आज शिमला मिरची, स्टफ शिमला मिरची. नाही तर मला मावशीने कधी किचनमध्ये येऊ देत नाही ती बाई. नाही मैं बनाऊंगी, नाही मैं बनाऊंगी, तिचं असं म्हणणं असतं. आपण तिला म्हणा, मौसी मैं बनाती ना, रोटी बनाती मैं, थोड़ी सी सब्जी बनाती मौसी, तू हमेशा ही बनाती है. मौसी बोलती है नहीं, खाना तो मैं ही बनाऊंगी. अशी माझी मौसी है जो अपने को कुछ भी करने देती नहीं. चलो ठीक है, मगर आज तो उसको मैं खिला केच रहूंगी मौसी को भी शिमला मिर्ची मेरे हाथ की. आपला मसाला जो होता तयार झालाय आणि शिमला मिरच्यांमध्ये आता तो भरण्याचं काम चाललंय.
ताईच्या सगळ्या
शिमला मिरच्या
शिमला मिरच्या भरून झाल्या.
आज मी खाणार आहे.
आज मी खाणार आहे पहिल्यांदा तुझ्या हाताचं.
माझ्या हातचं की शिमला मिरची पहिल्यांदा खाणार आहे?
नाही, मी खाल्लेली आहे पण मला आवडत नाही. तुझ्या हातची पहिल्यांदा खाणार आहे.
हा असं.
आई, मला शिमला मिरची नाही आवडत.
पण आज ते तुला खाऊ घालणारच आहे मी. आज तुला एक तरी शिमला मिरची मी खाऊ घालणार आहे. तुझ्यासाठीच केल्या या मिरच्या, भरून ज्या मिरच्या केल्या आहेत ना मी, स्टफ केल्या आहेत, ह्या तुला खाऊच घालणार आहे मी एक तरी मिरची.
जाग बाई तू पावभाजी माझ्या आवडीचं कर ना, पावभाजी, नूडल्स, मंचुरियन.
हा कशी हसते बघ, कशी हसते. शिमला मिरचीला नाही म्हणते ती बदमाश. तुझ्या आवडीचं पण करेल मी, पण आज तुला शिमला मिरची खाऊच घालणार आहे मी. कळलं का? जाग बाई तू नाही, जाग बाई तू आता. ए पदी बाय. चालली आमची दीदी. सो गाईज, यातच आपण शिमला मिरचीसाठी बेसन भाजलेलं होतं. सगळ्या शिमला मिरच्या स्टफ झाल्या, मात्र या दोनच मिरच्यांना मला कमी पडलं. हे करून कारून लावून दिले, आता ते जाऊ देते. जिरं मोहरी फुटलेली आहे आणि आता एक एक करून शिमला मिरच्या ठेवायच्या यामध्ये. कोण चला या जेवायला. आज आहे छान शिमला मिरचीची भरलेली भाजी, दीदीने खाल्ली आहे. आंबारस, पुरी, शिरा केला थोडा, वरण भात आणि पोळी. या जेवायला. सो गाईज, आत्ता आम्ही चाललो या शंभूचं पाहिलं काय जास्त झोप झाल्यामुळे चेहरा वेगळा दिसतोय आणि आम्ही संध्याकाळी घरी जातोय. शंभूला पण बरं नाही आणि मी जास्त औषधं आणले नाही आहेत. शंभूला खोकला इतका येत नाही पण जरा ताप आहे. म्हटलं जाऊया घरी आता.
तर गाईस, काजल ते इथे करते पॅकिंग.
काय?
<laughs>
का बरं जाते?
त्याच्यामुळे ते.
हो, ओली आहे, थांब.
बघा पॅकिंग.
ते घड्याळ घड्याळ घेतलं का तुझं?
हो, गळा घेतला.
बाय बाय शंभू.
आता आम्ही जातोय. बाहेरची कडकड ऐका तुम्ही. हे बघा, किती वातावरण कसं झालेलं आहे, बदलले. आता थोड्या वेळापूर्वी पाऊसही येऊन गेला. काय ग, का बरं ओली होते का? हे पा, चालू झालाय पाऊस. हो, ए ओली नको होऊ, दीदी. सो आम्ही तर तयार आहोत. मी माझे कपडे चेंज करून झाले, तयारी झाली आहे. शंभू राजा पण आमचा तयार झालाय. जायचंय ना गावाला आप्पाकडे? आम्ही तयार आहोत दोघं जण. मात्र आता बाहेर पाऊस येतोय, 5:30 झाले. पाऊस थांबला की जाऊया. चांगलाच यायला लागलाय आता. आणि आमची दीदी जी आहे ना, ती पण तिथे ओल नाचणं चाललंय बघा सगळ्यांचं त्यांचं. पावसात उभं राहून नाचणं चाललंय. पावसात ओली होऊन राहिली आहे. थांबला की नाही बाबा? शंभू, दोघी हाताने कर. मायाजी, तो नमस्कार करतोय ग. आता सोनू आजीला करा. चला, सोनू आजीला नमस्कार करा. करा आजीला नमस्कार. छोटे कर, दोघी हातांनी करायचा. हा, आजोबा कुठे? उमेश आजोबा, आजोबांना करा. जा. अगं थांब, नंतर केस नाही ओढायचे तिचे. नमस्कार कर आजोबांना दोघी हातांनी. एक हाताने काय शिकलाय तू? हा, आता साईबाबा नाही करून घ्या एकदा. साईबाबा कुठे? सो चला दीदी, बाय बाय. दीदीला यायचं होतं आम्हाला सोडायला, मात्र आता आम्ही रिक्षेने जातोय कारण पाऊस येतोय. हा हा, बांधती ना. चलायचं का मग? बाय करा मावशीला, बाय करा पटकन. सो गाईज, केव्हाचे आलोय, अर्ध्या तासाच्या वर झालाय, पाऊस थांबलाय, पण इतका पाऊस येऊन काही फायदा झाला नाही. शंभू, फार गरम होतंय आणि इतक्या बसेस लागल्या. आम्ही वाट पाहतोय ही जळगाव असेल, ती जळगाव असेल, येणारी बस पाहतोय आणि पावसामुळे ते म्हणताय बसेस पण लेट चाललाय. असू द्या आता, काही असू द्या, आपल्याला जायचं तर निघालोय ना घरातनं, आता पोचायचंच आहे. सो गाईज, आम्ही आता बसलोय बसमध्ये. ही शेवटी एमपीची बस आहे. शंभू, मी आणि पर्सच घेऊन आम्ही बसलोय हे ना. काका सोडून गेले आणि बॅग बघा, त्या समोर बसणारा त्या दादाच्या शेजारी बॅग दिली आहे. मस्त झोपला आहे बघा.
मांडीत झोपलाय शंभू आणि अजिंठा चौफुली आली. बस आता अर्धा तासही नाही लागणार शक्यतो घरी पोहोचायला. बस स्टँडला उतरलं की त्याचे पप्पा येतीलच घ्यायला. बाळा झोपून गेलाय बसमध्ये. एक काका काकू आहे, मावशी काका, यांची स्टोरी सांगेल मी तुम्हाला घरी गेल्यावर.
कुठे आला तू?
आप्पा आले आम्हाला घ्यायला आणि आम्ही आता चाललोय. झोपलो होतो आम्ही भुसावळ पासून, लगेच झोपून गेला होता भाऊ. हा
चिवडाली बुर.
छोटू, आलो आम्ही घरी आता.
कुठे गेला होता? कुठे गेला होता सांग.
तू कोणाकडे गेला होता?
सांग, कोणाकडे गेला आता?
कसा पाहतो माझ्याकडे. बारीक झाला का जास्ती?
हो, बारीक.
हो, आले आले. छोटू आला, घरी आला.
गळा भेट लगेच घेतली. ए सोनी, सोनी.
दे मला.
शांत झाला तो.
छोट्या, झालं का पिऊन?
मोठा झाला आता.
8 दिवसात काय मोठा होणार?
कडे.
वळवळ होती ना, एकदम स्लो होऊन गेली.
हा.
अरे नाही.
डोळ्यावर टॉक्सासारखं वाटतं जरा.
काय नाही, तो झोपला होता म्हणून. आले आले आले. हा, काढ तुझा हत्ती. कुठे दाखव. पसारा निघालेला आहे सगळा. शंभू, पसारा काढला का? हा, विमान विमान उडतंय.
कुठे जातो विमान? उंच वरती.
होतं.
मावशी.
मावशी होते का? माझे आजा होते. अजून कोण होतं? मावशी आणि मायाजीने गाणे म्हणून दाखवले का तुला?
गाणे म्हटले की नाही यावेळेस? कुटुबाई कुटू.
हातीराजा म्हणत म्हटलं का गाणं?
कुटुबाई कुटू.
आणि तू आऊ काय काढला?
गाईज, मी तुम्हाला असं म्हटलं ना की बसमध्ये एक काका काकू होते माझ्या शेजारी बसलेले, त्यांची स्टोरी सांगेल. खरं तर शंभूने बिस्किट खाल्ले, पाणी पिलं आणि तो झोपून दिला. आता तो माझ्या नेमक्या डाव्या पायावर त्याला डोकं, म्हणजे या साईडला डोकं होतं. ते काका काकू उजवीकडे बसले होते. आता मी काय म्हटलं, याला आपण पलटवूया. पलटवूया म्हणजे याचे पाय त्यांच्याकडे आले असते ना, तर म्हटलं त्यांच्याकडे याचं किमान डोकं ठेवू आपण, म्हणून मी त्याला असं पलटवलं. तर ते इतके छान होते. त्यांनी त्या काकू म्हणे अगदी विश्वासाने मला म्हणे, बेटा तुझी पर्स मी धरते म्हणे लागलं तर. आणि ते काकाही म्हणाले की या बाळातला ना जरा डोकं त्याचं माझ्या मांडीवर ठेव म्हणे, येणाऱ्या जाणाऱ्यांचे त्याला पाय लागतील आणि त्याला पायाला काही झालं म्हणजे, त्यामुळे तू असं करू नको म्हणे, घाबरू नको, त्याचं डोकं माझ्या मांडीवर ठेव. म्हणून त्या काकांच्या मांडीवर शंभूचं डोकं ठेवलं. माझी पर्स त्यांनी भुसावळला बसल्यापासून जळगावला त्या आकाशवाणी चौकात उतरल्या, मी बस स्टँडला उतरणार होती, तिथपर्यंत त्यांनी त्यांनी पर्स धरून ठेवली. छान वाटलं. आणि माझी बॅग तर अरे विचारूच नका. चढताना मी म्हटलं, ए दादा माझी बॅग घेऊन चढ रे बाबा. तो घेऊन चढला. बसल्यावर त्याने मला विचारलं, ताई जळगाव का? म्हटलं हो. तो म्हणे मी जळगाव आहे. म्हणून तो बसला सुद्धा माझी बॅग घेऊनच. जेव्हा शंभूचे पप्पा बसमध्ये चढले त्याच्याकडनं आम्ही बॅग घेतली. त्याला म्हटलं thank you दादा.
हॅलो, आम्ही घरी आलेलो आहोत. आमचे जेवण झाले, बाहेर एक चक्कर मारून आलोय आम्ही. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.